जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग.तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक शहाऐंशी. मत्सर, द्वेष, वैर असले भाव साधकानं टाकून द्यावेत. श्री महाराजांचे एक निष्ठावंत शिष्य होते. काही क्षुल्लक कारणावरून त्यांचं त्यांच्या साडूशी वैमनस्य आलं. श्री महाराजांना ते आवडलं नाही. श्री महाराज त्यांना म्हणाले, कळसूत्री बाहुल्यांचा खेळ तुम्ही पाहिलाय ना? समजा आपण नाचायचं नाही असं त्या बाहुल्यांनी ठरवलं तर सर्व खेळ बिघडून जाईल. तसं आपण भगवंताच्या दरबारात कळसूत्री बाहुली आहोत. आपल्या बुद्धीनं अथवा आग्रहानं त्याची इच्छा असेल तसं नाचायचं नाही असं आपण ठरवलं तर त्याचा खेळ बिघडून जाईल आणि तो आपल्याला अनहितकारक होईल. ज्याच्याशी तुमचं वैमनस्य आहे त्याच्याशी बोलून ते दूर करावं असं आपलं आतलं मन वारंवार आपल्याला सांगतं, कारण आपण रामाचे झालो आहोत. आतील मनाकडे आपण दुर्लक्ष करून वैमनस्य कायम ठेवतो हे योग्य नाही. कुणाशीही आपलं वैमनस्य असता कामा नये. श्री महाराजांची सूचना त्यांनी मनावर घेतली आणि ते आपणहून साडूच्या भेटीला गेले. दोघांच्या अत्यंत मोकळेपणाने गप्पा झाल्या. योगायोग असा की पुढे आठच दिवसांनी साडूंना हृदयाचा झटका आला आणि ते वारले. ही होती आठवण क्रमांक शहाऐंशी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.